दिवाळी म्हटली की रोषणाई आलीच, मात्र त्याचबरोबर जोडले जातात ते म्हणजे फटाके. जळगावमधील Neri गावाजवळील मकरा फटाके फॅक्टरी आउटलेट येथे मोठ्या प्रमाणात फटाके विक्री होत असून कायद्याचं सर्रासपणे उल्लंघन होत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. राज्यात दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. फटाके खरेदी करणाऱ्यांची ओढ येथे वाढली असून येथील फटाक्यांची सर्रास विक्री ही धोकेदायक ठरत आहे, कारण या ठिकाणी बेकायदेशीर जास्तीची साठवणूक, विक्री आणि नियमांचे उल्लंघन होत आहे, ज्यामुळे आग लागल्याचा धोका निर्माण झालेला आहे. खरेदीदारांना कोणतीही चौकशी वा तपासणी न करता गोडाऊनमध्ये सोडले जात आहे. संपूर्ण गोडाऊन हे लोखंडी जाळ्यांनी बंदिस्त केले आहे. एकाच वेळी शेकडो व्यक्ती या बंदिस्त छोट्याशा गोडाऊनमध्ये सोडले जातात. चुकून कुणाकडून काही हरकत व चुकून कोणती घटना घडल्यास, आग लागल्यास इमर्जन्सी एक्झिटही नसल्याने लोखंडी जाळ्यात अडकून शेकडो व्यक्तींना आपला प्राण गमावावा लागू शकतो. बंदिस्त गोडाऊनमध्ये कोणतेही अग्निरोधक यंत्र व इतर उपाययोजना दिसून येत नाही. प्रशासनाने फटाके विक्री आणि वापरासाठी नियम तयार केले आहेत, ज्यांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते. मात्र येथे नियमांची सर्रासपणे पायमल्ली होताना दिसते. अग्निशमन विभागाच्या परवानगी असेल, मात्र विक्री आउटलेट जवळ प्रत्यक्षात अग्निशामक गाडी येथे दिसून येत नाही. यामुळे आग लागल्यास बचाव कार्यात मोठा अडथळा येईल. फटाके स्टॉलला विक्री करताना परवानगा अग्निशमन विभागाच्या परवानगीची तपासणी करणे आवश्यक आहे. काही ठिकाणी पोलीस नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करत आहेत, मात्र ऐन सणवाराच्या दिवसात या फॅक्टरी आउटलेटमध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असून संबंधित अधिकारी व कर्मचारी मात्र मूग गिळून गप्प का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशी विक्रीवर कारवाई करण्यास दिरंगाई का होत आहे, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. प्रशासनाची अशी निष्काळजी भूमिका अनेकांना चिंतेत टाकणारी ठरत आहे. जरा दुर्लक्ष झालं तर एखादी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिवाळी ही आनंद आणि प्रकाशाचा सण आहे, परंतु जर सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष झालं तर हाच सण दुःखात बदलू शकतो. आता सर्वांच्या नजरा प्रशासनाकडे लागल्या आहेत. ते कधी आणि काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरेल, जेणेकरून दिवाळी ही रोषणाईची राहील, धुराची आणि धोक्याची नव्हे. तर एका प्रतिष्ठित व्यक्तीला 1000-2000 रुपये वाचवण्यासाठी येथे आपण आलात, आपला जीव धोक्यात घातलात अशी विचारणा केली असता येथे मला अशी उपाययोजना नसल्याचे दिसून आले आहे. माझ्याकडे करोडो रुपये आहेत, मात्र येथे जर मी माझा जीव गमावला तर माझा परिवार उघड्यावर पडेल. यामुळे यापुढे मी येथे येणार नसल्याचं स्पष्ट प्रतिपादन त्या व्यक्तीने केले आहे. या मकरा फॅक्टरीचे मालक युसुफ भाई यांच्याशी संपर्क साधला असता येथे अशीच विक्री केली जाते, सध्या माझी प्रकृती ठीक नसल्याचं अनागोंदी उत्तर त्यांनी दिलं आहे. तर या बेफाम मालकाकडून चेरीमेरी घेऊन गप्प राहून मूग गिळणारे अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.